हरी न काही बोलला. इतरांनी प्रश्न केला, अरे पिशा, या उसाला खातोस का तू सांग हे. ओवी क्रमांक 73. जरी ऊस खाण्याची इच्छा असेल तुला साची, तरी एक अट आमची आहे ती तू मान्य करी. ओवी क्रमांक 74. आम्ही उसाचे करू प्रहार तुझ्या विधवा अंगावर, त्याचे वळणा उठले जर तरीच योगी मानू तुला. ओवी क्रमांक 80. भास्कर म्हणे पोरांसी, नका मारू समर्थासी, या उसाने आज दिवशी हे काही बरे नव्हे. ओवी क्रमांक 84. मारुतीने जाळली रावणाची लंका भली, उगीच नाही चाल केली झोपड्या पाहून दुबळ्यांच्या. इतर पोरे महाराजांना मानत नव्हती, त्यामुळे त्यांनी महाराजांची परीक्षा घेण्याचे ठरवले. आम्ही तुम्हाला उसाने मारू, जर ऊस मारल्यानंतर अंगावर जर मारल्याचे वळ उमटले नाही तर आम्ही तुला योगी मानू. भास्कराने व इतर भक्तांनी त्यांना न मारण्याबद्दल विनंती केली. तुम्ही शूरवीर आहात, तेव्हा तुम्ही वाघाची शिकार न करता उगीच स्वामींना मारू नये. मारुतीने लंका जाळली, पण गरिबांच्या झोपड्या नाही जाळल्या. ओवी क्रमांक 88. परीनं महाराज डगमगले, मुलां पाहून हसत बसले, कोठेही ना उमटले वळ त्यांच्या अंगावर. ओवी क्रमांक 93. त्या उसाची अवघी मोळी समर्थांनी पहा पिळली आणि प्यायाकारणे दिली रसन वाळी पोरास. ओवी क्रमांक 94. श्री गजानन पुण्यपुरुष चरखा वाचून काढला रस, ते पाहता बालकास अति आनंद झाला. महाराजांच्या अंगावर एकही वळ उठला नाही हे पाहून मुले आश्चर्यचकित झाली. उसांची पूर्ण मोळी हाताने पिळून मुलांना रस पिण्यास दिला. खरोखरच महाराज हे पुण्यपुरुष आहेत, योगी पुरुष आहेत हे त्यांना कळले व तेव्हा गजाननांना वंदन करून खंडू पाटलासह सर्व हकीकत सांगितली.